आत्या काय करते हो?
हं. पूजा करते.
कशाची?
अं, लक्ष्मीची चु तुळशी याच चुलीची.
चुलीची.
हा, ती लक्ष्मी आहे.
हा का? कशी करायची पूजा?
हा, ही काय अशी.
काय काय ठेवायचं असतं पूजेला?
काय नाही, हळद कुंकू पाणी आणि ये जेवण तिला बिचारीला. दिसला का?
हम्म. मग पूजा करूनच स्वयंपाक करायचा का चुलीवर आपल्याला?
हा, अन्न पूर्ण होतं मग चांगलं ते असं आहे. आता झाली पूजा, आता काय भेव नाही तिला, स्वयंपाक करायला बिल गायचं.
पहिलं काय करायचं तिच्यावर?
गोडदाड.
गोडधाड करायचं.
हा, थोडस काहीतरी पहिलं गोडच करीत जायचं, मग काय नाही ओलचा शिरा करायचा काहीतरी, नाही तर खीर चपाती असं काहीतरी करायचं तिच्या ह्याच्यात.
बरं बरं.
छान होतं मग. अगं तू पण लाव ना हळद कुंकू लक्ष्मीला.
मी पण लावायची का?
आणि मग
बरं बरं.
असं धरून राहील, दिसलं पाहिजे ना बरं हळद कुंकू लावता. एवढं ना धरून राहा, आज्यत नाही बोट नको लावू. तू काय करते?
काय तुम्ही सांगितली ना मला पूजा करायला.
हा, हळद कुंकू लाव.
सुखाची ठेव बाई.
अन्न पूर्ण भरपूर चांगलं पुरटी होऊ दे बाई म्हणा, दुसरं काही नको.
तुम्हाला आमची पूजा कशी वाटली, आम्ही चूल कशी रवली ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर काय करायचं आत्या?
सपरेट.
सब काय सबस्क्राईब म्हणजे सबस्क्राईब करायचं आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा.
हा का? हा, आमची व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा.
<laughs> चला आता मग बाय बाय.
बाय बाय. चला झाला आता.
बाय करा तुम्ही पण बाय बाय.
बाय. <laughs>
बाई आत्याला पाय दुखतो आहो.
अगं त्याला शिर भरली ती.
हा ना, आता घेतलं चोळून ज्ञानदेव बाबा कोण
हम्म. ज्ञानदेव बाबा आला, घेतलंय चोळून, आता राहीन बर का.
राहीन का बाई पण?
हम्म. आता नाही काही काडक्यान वाजलं ना ते हाडकं,
हा ना, खूप दुखतोय.
बोट मोडली त्यांनी, ती शिर दुखती ना. हम्म.
तरी पण आम्ही चुली
रावलं
रवल्या आणि पूजा केली.
हा.
चला आता. तर बाईला कितीही त्रास झाला तर तिला काम करणं काही चुकत नाही. तसं म्हणजे कसं असतं ना, प्रत्येक ड्युटीला सुट्टी असती, पण घरातल्या स्त्रीला सुट्टी नसती. ती दि दिवस रात्र ते एका घरासाठी इतकं कष्ट करते, इतकं कष्ट करते. पण माझं सांगण्याचा हेतू एवढाच आहे का तिचं पण मन ओळखा, तिला पण समजून घ्या. म्हणजे तिला जर तुम्ही समजून घेशाल तर तिच्या मनाला बरं वाटेल आणि तिला काम करण्याची जी इच्छा असती ती खूप म्हणजे अजून जागृत होऊ शकते. त्याच्यामुळं प्रत्येक घरातल्या बाईला सन्मान द्या, तिचा मान ठेवा आणि तिचं दुःख, तिचं सुख सगळं ओळखा. त्याच्यामुळं काय होतं, आपली घरातली जी लक्ष्मी आहे तीसुद्धा सुखात राहते आणि तीसुद्धा म्हणजे सुखाने नांदती. ती सुखी तर सगळं घर सुखी आणि ज्यावेळेस ती दुखी तर सगळं घर घर दुखी. माझं सांगण्याचा हेतू फक्त एवढाच आहे, फक्त तिचा आदर करा, तिला सन्मान द्या.